सभासद बखरीतील पान क्रमांक एकतीस मध्ये पुढे असा उल्लेख आहे की मुलकाच्या व्यवस्थेसाठी नेमलेल्या कारकुनास महाल द्यावा व त्याच्या हवालदारास तीन होन किंवा चार पाच होन तैनात द्यावेत व मजमुदारास चार पाच पन्नास पाऊणशे होन येणेप्रमाणे करावेत. दोन महाल मिळून लाख सव्वा लाख पाऊण लाख होन पाहून एक सुभेदार व एक कारकून नेमावा. त्यास दर आसामीस चारशे होन तैनात करावेत. मजमुदार सुभ्याचा करावा, त्यास शंभर सव्वाशे होन करावेत. सुभेदारास चारशे होनात पालखी करार करावी व मजमुदारास अब्दागिरी द्यावी. पातशाहीत छत्री वजिरी उमराव व मातबर लोकांस दिली जात होती. हा शिरस्ता मोडून टाकला. पातशावर छत्र व चाकर लोकांवरही छत्र ही तर गैरपद्धत. त्यामुळे पातशाही छत्रीचा कायदा मोडून अब्दागिरीचा कायदा सुरू केला. लष्कर व हशम जेव्हा मुलुकगिरीस जायचे तेव्हा ज्याला सव्वाशे होन तैनात आहेत तो अब्दागिरी बाळगायचा.
कण कण रुद्र बनला शिवरायांचा.